आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या मसाला व मिरचीमध्ये देखील भेसळ होत असल्याचा प्रकार निदर्शनास आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने औद्योगिक वसाहतीमधील एका कंपनीवरती छापा मारून भेसळ असलेल्या मिरचीचा साठा ताब्यात घेतला आहे. या संदर्भात आता भेसळयुक्त मिरचीची तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असून तेथील अहवाल आल्यानंतर संबंधितांवरती कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. धुळे येथे खाद्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मिरची व मसाल्यात घातक रसायन व रंग मिसळले जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी माहितीची खात्री केली. यानंतर औद्योगिक वसाहतीमध्ये टावर ब्रँड मिरची तयार होत असलेल्या एका कंपनीच्या गाळ्यावर या पथकाने छापा टाकला. यात मिरचीमध्ये भेसळ करणारे मोठे रॅकेट असल्याची बाब पोलीस पथकाच्या निदर्शनास आली. या प्रकरणात प्राथमिक तपासात अनेक धक्कादायक बाबी पुढे आल्या आहेत. मुख्तार अन्सारी यांच्या टॉवर ब्रँड मसाल्याच्या कंपनीच्या भाड्याच्या गाळामध्ये धुळ्यातील मुस्लिम नगरमध्ये राहणारा इम्रान अहमद आणि मोहम्मद असीम हे दोघेही काम करीत होते. या दोघांच्या माध्यमातून मुंबई येथील मस्जिद बंदर येथून हानिकारक रंग आणि अन्य रसायन धुळ्यात आणले जात होते. यानंतर या भाड्याच्या कंपनीमध्ये मिरचीमध्ये भेसळ करण्याचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू होता. प्राथमिक तपासानुसार एकशे वीस किलो लाल मसाल्यामध्ये आठ किलो भेसळयुक्त तेल आणि चाळीस किलो अत्यंत हानिकारक आणि टॉक्सिक रंग व केमिकल मिसळले जात होते. यातून तयार झालेला मसाला एकशे दहा रुपये किलोप्रमाणे विक्री होत होता. मात्र प्रत्यक्षात टॉवर ब्रँड मसाल्याची किंमत चारशे रुपयापर्यंत असल्याची बाब प्राथमिक तपासात पुढे आली आहे. हा खळबळजनक प्रकार उघडकीस आल्याने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तातडीने भेसळयुक्त मिरची आणि मसाला तयार करणाऱ्या या कारखान्याला भेट दिली. यानंतर भेसळीचा सर्व प्रकारची त्यांनी चौकशी केली. या संदर्भात आता कायद्यातील तरतुदीनुसार अन्न आणि औषध प्रशासनातील अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले आहे. या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून भेसळयुक्त मिरची व मसाला प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहे. प्रयोगशाळेतील हा अहवाल आल्यानंतर आता संबंधितांवरती कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अधीक्षक धिवरे यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.